मी bhimrao kadale Patil, आपण बघताय BKP 24 Marathi. आज एक नवीन असा खमंग विषय घेऊन आलेलो मित्रांनो. म्हणजे आपण जी आतुरतेने वाट पाहत होतो की EVM machine हटवली पाहिजे आणि बॅलेट पेपरवरती मतदान घेतलं पाहिजे, हे जे आपण आजवरती जे म्हणत होतो की बॅलेट पेपरवरती निवडणुका घेतल्या पाहिजे, बॅलेट पेपरवरती निवडणुका घेतल्या पाहिजे, तर त्याची सुरुवात ही बंगलोरमधनं झालेली आहे. म्हणजे कर्नाटक जे राज्य आहे या राज्यामध्ये काँग्रेस पक्षाची सत्ता आहे, भारतीय जनता पक्ष तिथं विरोधात आहे आणि त्या राज्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि तिथले जे निवडणूक अधिकारी आहेत, आयुक्त आहेत बंगलोरचे, म्हणजे कर्नाटकचे, त्यांनी असं जाहीर केलेलं आहे की निवडणूक प्रक्रियेवरती जे आरोप प्रत्यारोप लोक जे करतायत, म्हणजे फार मोठे असे आरोप होत आहेत की मतदान यंत्र हॅक केलं जातंय, मशनीच बदलल्या जात आहेत, असे जे आरोप प्रत्यारोप केले जात आहेत, तर याला आपण कुठेतरी फाटा दिला पाहिजे आणि लोकांच्या मागणीला यश सुद्धा दिलं पाहिजे. म्हणजे लोकांनी आपल्यावरती आरोपच केले नाही पाहिजे की बाबा मतदार ते मशनीच हेराफेरी केली, आम्हाला हे नंबर दिले होते, मोजताना मशनी दुसऱ्याच आले ते, असा कोणी आरोपच करू नये. म्हणून निवडणूक आयोगाने कर्नाटकाच्या तिथं जे आता महानगरपालिकेच्या 5 महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत आणि त्याच्यासाठी त्यांनी EVM machine ban केलेला आहे तिथं आणि मतपत्रिकेवरती निवडणुका घ्यायचं ठरवलेलं आहे. तर याच विषयाची आज सविस्तर चर्चा घेऊन आलोय. आपण सर्वांनी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यासह देशभर म्हणजे कर्नाटक असेल, तेलंगणा राज्य असेल, ही जी महाराष्ट्रातली जी देशातली आपल्या भारतातली जी 36 राज्य आहेत, ह्या प्रत्येक राज्यातून एकच आवाज येतो बाहेर की EVM machine हटाओ, लोकशाही बचाओ. नरेंद्र मोदींचं सरकार हे EVM machine hack करून सत्तेत आलेलं आहे, असा काहीसा आरोप वारंवार विरोधकांकडून केला जातो. त्यातच मतदार याद्यांमधला जो घोळ आहे प्रचंड असा मोठा, या घोळावरती देखील कारवाई करावी अशी वारंवार मागणी होती. आता मुंबई महापालिकेची सुद्धा महाराष्ट्रामधल्या ज्या 29 महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, या 29 महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा काहीसा आरोप करण्यात आला की मशीन हॅक केल्या गेल्या, कारण की देशामध्ये प्रचंड उद्रेक आहे लोकांचा EVM machine बाबत, देशामध्ये प्रचंड महागाई आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, एकाच उद्योगपतीला सगळे प्रोजेक्ट दिले जात आहेत, झाडं कापले जात आहेत, असा प्रचंड मोठा उद्रेक आहे. काल त्यातच शंकराचार्य यांना सुद्धा प्रयागधाममध्ये स्नान करण्यासाठी येऊ दिलं गेलं नाही. त्यांच्या का ते जे त्यांच्यासोबत जे साधू संत आहेत त्यांना पाडू पाडू मारलं गेलं पोलिसांनी, केस पकडू पकडू मारले, वडू वडू मारले त्यांना. तर अशा रीतीनं प्रचंड असा देशामध्ये रोष आहे आणि एवढा रोष असताना भारतीय जनता पक्षाची लोक कशी निवडून येतेली असाच काही लोकांना प्रश्न पडलेला आहे. आता हाच संभ्रम लोकांचा दूर करण्यासाठी काय की कर्नाटकच्या निवडणूक आयोगाने, म्हणजे जे कर्नाटकचे निवडणूक आयोग आहेत GS Sangreshi यांनी एक निर्णय घेऊन टाकला की बाबा आता 5 महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत ते आपल्या बॅलेट पेपरवरती घेऊन टाकू. आणि बॅलेट पेपरवरती घेतल्यानंतर खरं काय खोटं काय हे लोकांच्या सुद्धा लक्षात येईल, कळेल लोकांना की खरंच मसनी हॅक होत्यात का नाही होत. तर तब्बल 25 वर्षानंतर आता तिथनं मशीन हटलेली त्या निवडणुकीतलं. म्हणजे साधारण बघा 2000 साली, तसे तर 95च्या नंतरच सुरू झालं, म्हणजे 2000 सालापासून ती मशीन आली आणि 25 वर्षानंतर पहिल्यांदा तिथं EVM machine हटवून बॅलेट पेपरवरती तिथं निवडणुका होत आहेत. आता तिथल्या बघा मतपत्रिकेद्वारे तिथं आता निवडणुका होत आहेत, म्हणजे बॅलेट पेपर हटवून टाकला, बॅलेट पेपरवरती निवडणुका EVM machine ban केली गेलेली आहे. आता तिथलं जे निवडणूक आयोग आहे त्या निवडणूक आयोगानं हा निर्णय जाहीर केलेला आहे, राज्य निवडणूक आयोगानं, की ग्रेटर बेंगलोर प्राधिकरण JBA अंतर्गत येणाऱ्या 5 नवीन महापालिकेच्या निवडणुका EVM ऐवजी मतपत्रिकेवरती घेतल्या जातील असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि हा निर्णय कायदेशीररित्या वैध आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या कोणत्याही नियमाचं उल्लंघन नाही करत नाही असं सुद्धा त्या निवडणूक आयोगानं सांगितलेलं आहे. निवडणुकीमध्ये एक मोठा बदल आहे. हा निर्णय बँगलोरच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये हा घेण्यात आलेला आहे, जिथे सुमारे 2000च्या सुमारास शेवटचे मतपत्रिकेचा वापर करण्यात आला होता. आतापर्यंत EVM वापरण्यात येत होतं, आता पारंपरिक पद्धतीनं तिथं निवडणुका घेतल्या जातील. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार या निवडणुका 25 मे, बघा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, 25 मे नंतर 30 जून पूर्वी घ्यावायच्या आहेत. हे 10वी आणि 11वी <clears throat> 12वी बोर्ड परीक्षेच्या नंतर, परीक्षेच्या वेळापत्रकानुसार नंतर घेण्यात याव्यात असं सांगितलं गेलेलं आहे. आणि बघा, निवडणुकीमध्ये अंदाजे 88 लाख लोक मतदान करणार आहेत यामध्ये. आता हा निर्णय जो आहे कर्नाटकच्या राज्य निवडणूक आयोगाने घेतलेला आहे. आता राज्य निवडणूक आयोग तिथं असं हे म्हणतंय की वर्षाच्या अखेरीस होणाऱ्या जिल्हा आणि तालुका पंचायत समित्या निवडणुका देखील मतपत्रिकेवरती घेतल्या जातील. म्हणजे तिथल्या कर्नाटकमधल्या म्हणजे पंचायत समित्या, जिल्हा परिषदा ह्या सुद्धा मतपत्रिकेद्वारे घेतल्या जातील असं सांगितलंय. आणि त्यांचं असं मत आहे की पारदर्शकता वाढवणे आणि मतदारांचा विश्वास बळकट करणे यामागचा हा मूळ उद्देश आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आता मोजणीमध्ये कोणताही विलंब होणार नाही, कारण पुरेशी रसद, CCTV देखरेख आणि पोलीस दल उपलब्ध असेल. निवडणूक एकाच दिवसात पूर्ण करायची आहे, म्हणजे सगळ्या निवडणुका एकाच दिवसात घ्यायच्या त्या, म्हणजे टप्प्याटप्प्याने महाराष्ट्रात घेतलं गेलंय असं नाही, एकाच दिवसात पूर्ण करायचे आणि निकाल जाहीर करण्याचे नियोजन आहे. JBA अंतर्गत येणाऱ्या 5 महापालिका म्हणजे मध्य, उत्तर, दक्षिण पूर्व आणि पश्चिम बंगलोर असे एकूण 359 वार्ड आहेत आणि अंदाजे 79 लाख मतदार आहेत. प्रारूप मतदार यादी 19 जानेवारी रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. 20 जानेवारी रोजी 3 फेब्रुवारी, 20 जानेवारी ते 3 फेब्रुवारी पर्यंत हरकती नोंदवायच्या सांगितलेल्या आहेत. अंतिम यादी 16 मार्च रोजी प्रकाशित करण्यात येईल. गेल्या वर्षी कर्नाटक मंत्रिमंडळाने केलेल्या शिफारशीनुसार हा निर्णय घेतलेला आहे असं निवडणूक आयोगानं सांगितलेलं आहे. म्हणजे तिथलं जे कर्नाटकमध्ये जे काँग्रेसचं सरकार आहे त्या काँग्रेसच्या सरकारनं शिफारस केली राज्य निवडणूक आयोगाकडे की लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास उडत चाललेला आहे. लोकांना असं वाटतंय की EVM वरती निवडणुका घेणं चुकीचं आहे, EVM hack केली जाते आणि EVM hack होते, त्याच्यामुळं लोक मतदान करण्यासाठी बाहेर पडणार ती, तर हा लोकशाहीवरती घाला आहे. आणि लोकशाहीवरचा विश्वास जर आपल्याला बळकट करायचा असेल तर या सगळ्या निवडणुका येणाऱ्या आपल्याला मतपत्रिकेवरती घ्याव्या लागतील असं निवडणूक आयोगाला सांगण्यात आलं. म्हणजे राज्य मंत्रिमंडळानं तिथल्या कॅबिनेट मंत्रिमंडळानं शिफारस केली राज्य निवडणूक आयोगाकडे आणि राज्य निवडणूक आयोगाने ती मान्य केली आणि मतपत्रिकेद्वारे तिथं निवडणुका घ्यायच्या तिथल्या राज्य निवडणूक आयोगाने ते जाहीर केलं. आणि त्यांनी असं सांगितलं की आता येणाऱ्या ज्या काही निवडणुका आहेत, जिल्हा परिषदा, जिल्हा पंचायत समित्या, ह्या सुद्धा मतपत्रिकेद्वारेच घेण्यात येतील असं सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ की सुरुवात झालेली आहे याची. म्हणजे बघा, तेलंगणामध्ये सुरुवात झाली, केरळमध्ये सुरुवात झाली मतपत्रिकेवरती निवडणुका घेण्याची. अशीच काहीशी आता ही बंगलोरमध्ये म्हणजे कर्नाटकमध्ये सुद्धा याची सुरुवात झालेली आहे. आणि अशीच देशभर सुद्धा सुरुवात व्हावी. देशाची जी लोकसभा आहे या लोकसभेची निवडणूक सुद्धा अशाच पद्धतीने घेण्यात यावी असंच अनेक लोकांना वाटतं की बाबा EVM hack होतं. आता EVM hack होतं हे काही अंशी खरंही आहे की आपण जसं मोबाईलमध्ये एखादा प्रोग्राम सेट करतो किंवा आपण इथं बसून अमेरिकेच्या माणसाला व्हिडिओ कॉल करतो, म्हणजे तिथला माणूस आपल्याला इथं क्विक सेकंदामध्ये दिसतो. तर असंच काही ते सुद्धा यंत्रच आहे, ते सुद्धा यंत्र हॅक करता येतं असंच सध्याचं आपल्याला तरी चित्र दिसतंय. म्हणजे हे यंत्र हॅक करता येतं तर ते करता येणार नाही का? म्हणजे मोबाईल आपल्याला हॅक करता येतो तर ते कसं काय करता येणार नाही, असा काहीसं लोकांना वाटतंय. आणि जर लोकशाहीवरती विश्वास लोकांचा दृढ करायचा असेल तर निवडणुका पारदर्शक होणं खूप गरजेचं आहे आणि निवडणुका ह्या मतपत्रिकेवरतीच झाल्या पाहिजे आणि त्याची सुरुवात कर्नाटक राज्यापासून झाली हे अतिशय चांगलं. अनेक लोकांनी याबाबत आपलं मत व्यक्त केलं की बाबा ही सुरुवात आहे, लोकशाही टिकवण्याची ही खरी सुरुवात आहे. मग त्याच्यामध्ये कोणी निवडून येऊ द्या, भारतीय जनता पक्ष जरी पाचही महानगरपालिकेमध्ये निवडून आला तरी त्याच्याबद्दल काय दुःख वाटायची गरज नाही, पण त्याच्यामध्ये पारदर्शकता दिसते हे तितकंच खरं आहे. आता राज्य निवडणूक आयोगाने याद्यांमधला जो घोळ आहे म्हणजे याद्यामध्ये दुपार मतं तिबार मतं हे सुद्धा ह्याच्यावरती सुद्धा उपाय काहीतरी काढला पाहिजे की लोकांचे दुबार तिबार मतं जी नोंदली गेलेली आहेत ही सुद्धा बाहेर काढली पाहिजे. ती ह्या राज्यातून त्या राज्याचे लोक जातात मतदान करायला, हे सुद्धा बंद करणं गरजेचं आहे. तरच लोकशाहीवरती दृढ असा विश्वास बसेल, अन्यथा लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास उठायला वेळ लागणार नाही असंच काही जणांच्या मते. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.